चायनीज भेल कशी आहे?
वीस रुपये चायनीज भेल आहे. आणि हे बघा भरपूर जण आहे.
बारा.
कोणता कोणता सरबत आहे?
नावाजलेला फलंदाज अल्पेश.
कोकम आणि मँगो.
आणि हे बघा, हे आपले कालचे छान आहे बघा, हे सगळ्या टीम येऊन थांबलेत. फ्लेवर कोणता आहे? शेणाचा फ्लेवर आहे.
वेलेना वेलेना.
हे बघा, हे बघा, काय बघा ना. नमस्कार मंडळी, Kokanchi mansa YouTube चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे स्पर्धेचा दुसरा दिवस. टोटल तीन दिवस स्पर्धा आहे, आजचा दुसरा दिवस आहे. आणि कालच्या पहिल्या दिवसामध्ये जवळजवळ सोळा संघ खेळले. सोळा संघांच्या त्या आठ मॅच, त्यांचे डबल डबल राऊंड. काल खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मला कालचा पूर्ण व्हिडिओ बनवायला पण टाईम भेटला नाही, कारण कमिटीची पण कामं होती, खूप कामं होती. त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला बाकी थोडे छोटे छोटे व्हिडिओ बनवायला असा टाईमच नाही भेटला. जो व्हिडिओ बनवला आहे तर तुम्हाला मी आधीच एक व्हिडिओ शेअर केला आहे, त्याच्यामध्ये बघायला भेटेल. आणि आज परत जे काही संघ येतील त्यांचे आज आम्ही राऊंड करणार आहोत. आणि कालच्या सोळा संघांमधून दोन संघांनी सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. यातील एक संघ आहे तो जय हनुमान बुरंबाडचा आहे, बुरंबाड, आणि दुसरा संघ आहे शेवरेवाडी. या दोघांची सेमीफायनलपर्यंत हे दोन संघ पोचले, त्यांची सेमीफायनल आम्ही उद्या खेळवणार आहोत. आज जे येतील त्यांच्यामधल्या पण टीम दोन टीम काढून त्यांचा पण उद्या आम्ही सेमीफायनल आणि फायनलचे सामने खेळवणार आहोत. तर बघूया. हे बघा, सगळेजण इथं आपले मित्रमंडळी क्रेजी बॉयजचे सगळे प्लेअर हे बघा कामं करत आहेत. आणि तिकडे बघा आमचा मंडप बांधला आहे, मस्त छान असा मंडप बांधला आहे. सगळेजण कामं करत आहेत. अर्धे जण तिकडे पाण्यावर गेलेत, पाण्याच्या बॉटल बिटल जे बाहेरून लोक येतात त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था आम्ही केली. पाठीमागं सगळे टाके वगैरे भरून ठेवले आहेत, ते पाण्याच्या बॉटल वगैरे भरून ज्यांना कोणाला पाण्याची गरज लागेल, खूप पाणी भरून ठेवतो आम्ही, कारण खूप ऊन असतं इथं, त्यामुळे पाण्याची खूप लोकांना गरज असते. तर बघूया आज काय काय मज्जा येणार आहे, खूप मज्जा येणार आज. संघ येतील आज पण खूप संघ येतात, तर बघूया आज मजा येणार आहे, खूप मजा.
खाली दगड आहे मोठा.
हां, पाणी बघतो. हे बघा, हे इकडं पाणी घेऊन येत आहेत. जे सगळ्या टीम येतील त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करतोय आमच्या कमिटीकडून. सगळे मेहनत करतायत बघा, खूप मेहनत करतात. आणि ह्या मेहनत करणाऱ्या छोट्या मुलांमुळे हे संघ म्हणजे जे आम्ही मॅच ठेवतोय तर यशस्वी होण्यामागे ह्या मुलांचा मोठा हात आहे. हे बघा, सगळ्यात मोठा हात आहे यांचे हात बघा सगळे ते बघा तिकडे पण पाणी आणतायत.
हे बघा, खूप कामं करतात ही पोरं, लहान लहान मुलं खूप कामाची आहेत.
हॅलो, क्रेझी बॉयज क्रिकेट संघ धामणे आयोजित ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा दुसरा दिवस, दुसऱ्या स्पर्धेला पहिला राऊंड चालू होतोय. वाघजाई निवळी वर्सेस वाघजाई गुरवडी वर्सेस नवलाई तांबेडी. वाघजाई गुरवडी संघाकडे नाणेफेकीचा कौल जातोय आणि पहिलं क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय नवलाई तांबेडी संघाला. वाघजाई गुरवडी संघाला आपण क्षेत्ररक्षण समजून घ्यायचंय. पंचांना एक नंबर येतं, लवकर लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे. आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पंच पहिला चेंडू नो चेंडू, पंच नोचा इशारा करतायत. अवांतर धाव मिळते वाघजाई नवलाई तांबेडी संघाला. रोहित याचा आणि लेग मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातो डिक्लेअर एरियामध्ये. वन प्लस टू एकूण तीन धावा मिळत आहेत. आयसीसी एक दिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीस मध्ये सर्वाधिक शतक कोणी केली होती आणि किती केली होती? कोणाला उत्तर येते त्याने ओरडायचं नाही, फक्त हात वरती करायचं आहे. फक्त नाव सांगायचं नाही, किती पण ते पण सांगायचं आहे. प्रथमेश भाई यांनी अचूक उत्तर दिलं, त्यांच्यासाठी क्रेझी बॉयज कडून एक गुट्टे. आयसीसी क्रिकेट एक दिवसीय दोन हजार तेवीस मध्ये सर्वाधिक शतक क्विंटन डिकॉकने केली होती आणि चार शतकं केली होती. धन्यवाद. टाकुरा फलंदाज शेखर आणि स्ट्रेट ड्राईव्ह मारचा प्रयत्न, एक धाव घेतो, दुसरी चौथी धाव घेण्याचा प्रयत्न करतोय आणि दोन धाव पूर्ण करतोय. सुंदर पाहायला मिळतात फलंदाज आणि दोन धावांनी संघ धावसंख्या होते बिनबाद आठ.
पाहिजे होतं तुझे लाईव्ह जास्त ओपन होतो माझे.
त्रिमुख भराडे निडलेवाडी
माझे फक्त दोन, मी फक्त व्हिडिओ अपलोड करतो.
बॉलर
सेव्ह होते ही पण तू करतोस ना तशी सेव्ह होते गॅलरी.
मंडळी हे बघा, आता इकडं सामने चालू आहेत आणि दुपारचे वाजलेत दोन वाजलेत दोन आणि आम्ही आता चाललोय जेवायला.
धावसंख्या होते ती चार.
चला आता जेवायला जाऊया.
सुंदर असा चेंडू,
आणि आम्ही सर्व मुलांनी इकडं सर्वांसाठी जेवण बनवलंय, तिकडे आता आम्ही जेवायला चाललोय.
तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण अमोल यांच्याकडून.
तर चला, हे सगळे आमचे लाईनमॅन आहेत. हे बघा इकडे सगळ्यांना उभे केलेत आम्ही.
सुंदर असं क्षेत्ररक्षण समीर यांच्याकडून पाहायला मिळतोय.
आणि लाईनमॅनसाठी बघा यांना टाइमपास बघा काय काय घेऊन आले ते बघा. मी दाखवतो तुम्हाला. आता इकडून चाललो मी जेवायला.
संघाची धावसंख्या होते, धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते ती आठ.
कोण कोण लाईनमॅन कुठं आहेत ते आपण बघूया.
हा बघा शांतिदूत धामणी संघाचा केवढासा फिल्डर बघा उभा आहे. हा बघा किती छोटा आहे बघा आणि खेळतोय.
एक निर्धाव चेंडू
आणि तुम्हाला मी अजून लाईनमॅन दाखवतो आमचे कुठे कुठे लपलेत बघा.
आणि
इथे कोण कोण लाईनमॅन आहेत बघायचे तुम्हाला.
अर्पित बाद होतोय.
हे बघा इकडे दोघं जण लाईनमॅन आहेत.
अर्पित धाव घेण्यासाठी जातोय तो
हे बघा मस्त बसले. पाणी बी नाही का रे? जेवलात तुम्ही?
आर्य.
चला लाईनमॅन जेवून आलेत, आता आम्ही जातोय. हा बघा इकडे संदेश बाउंड्रीवर सिक्सच्या बाउंड्रीवर ठेवलाय बघा. आणि हा बघा एक किती छोटे छोटे प्लेअर आहेत या संघामध्ये बघा.
प्रथमेश पारंडे यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे.
हे बघा सर्व जवळजवळ मला वाटतं हो तो वय किती आहे बघा, अकरा वर्षाचा फिल्डर आहे बघा. चला पुढे जाऊया आता, जेवायलाच जाऊया. येतो येतो तो बोलवतोय मला, पण जाऊ दे नंतर जातो मी त्याच्याकडे. चला आपण आता जेवून येऊया. स्टॉल टाकलाय सुनीताने. काय बनवतो सुनीता? चायनीज भेल कशी आहे?
एक अवांतर धाव, या अवांतर धावेने भर पडते, धावसंख्या वाढते बारा.
चायनीज भेल कशी आहे? वीस रुपये चायनीज भेल आहे. आणि हे बघा भरपूर जण आहेत दुकानामध्ये, बघा किती जण. हा बघा रोहन आहे. आणि हे बघा हे आपले कालचे शाळेतली जी मुलं होती ना छोटी छोटी, इथं बघा खाऊ ठेवण्यात आणि बघा
आणि समाप्तीनंतर धावसंख्या झाली पण
सगळे संगत बघा इकडे सगळेजण जेवायला बसलेत, सगळे प्लेअर जमलेत. हे सगळे आपल्या गावातलीच मंडळी आहे. हे बघा जेवायला बघा काय काय चौकात जेवा रे. हे बघा सगळेजण जेवायला बसलेत. हे चौकात जेवा रे. हा मग
घे बाय.
हे बघा जेवण बघा काय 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 जेवण आहे काकी आज?
बघा माझ्या पुढे काय.
भात आहे, भात आहे,
खीर खीर.
हे खीर आहे आणि काय काय बघूया आपण. हा बघा भात आहे, ही डाळ आहे आणि स्पेशल अशी चण्याची भाजी आहे. आणि अजून काय काय बनवलंय? ही बघा खीर आहे.
ही भाजी चण्याची भाजी.
हो चण्याची भाजी बघितली बघा, चण्याची भाजी वगैरे स्पेशल आयटम आहेत. आमच्या गावातील मुलं बघा हे हे बघा सगळेजण जेवायला आलेत. तर चला आता आपण पण जेवूया. मंडळी आता आमचं जेवण जेवण झालंय. चला आता आपण परत मैदानात जायचं आहे. मगाशी आपल्याला चायनीज भेल बघून झाले, पण आता चायनीज भेल खायचा मूड नाही आहे, कारण आता जेवलं, आता आपल्याला सरबत प्यायचं आहे. मग चला सरबत प्यायला जाऊया. प्रशांत पण आहे, प्रशांत हो बघा प्रशांत आहे. आणि आपण आता जरा सरबत घ्यायला जायचं आहे.
सुंदर टोलवलेला चेंडू चेंडू आणि सोनू बाद होते.
चला
तिसऱ्या षटकापासून
हे बघा मस्त इकडे जागा पण आहे सगळ्यांना झोपायला वगैरे, मस्त आराम करायला, एकदम थंड हवा आहे इकडे, वातावरण खूप छान आहे. बघा हे सगळ्या टीम येऊन थांबलेत, तर प्रत्येकाचे राऊंड असतील त्यानुसार खेळायला जातील. चला
आणि सुंदर असा पुन्हा एकदा दोन धावा.
तर मंडळी आता आम्ही आलोय सरबतच्या दुकानात. हे बघा काका सरबत देत आहेत. काका आम्हाला दोन सरबत द्या.
शार्दूल धामणी संघाकडून नावाजलेला फलंदाज
कोणता कोणता सरबत आहे?
कोकम आणि मँगो.
अल्पेश.
कोकम आणि मँगो आहे. तर आम्हाला कोकमच द्या, गरमीतून जरा कोकम प्यायला मजा येते.
पुढचा चेंडू अल्पेश आला आणि पुन्हा एकदा टोलवलेला चेंडू, चेंडू आता सीमारेषा पार, षटकार.
चला कोकम यायचं.
अठ्ठावीस
हे बघा कोकम आहे, कोकम प्यायचं आहे.
आणि कडवई इलेव्हन हा संघ विजयी होते. दोन्ही संघाचे क्रेझी बॉय क्रिकेट संघातर्फे
हे बघा इथं सगळेजण बसलेत, गावचे गावकरी आहेत. आणि बघा ह्या सगळ्या टीम इकडे आहेत.
क्रिकेट क्लब संघाला एक लवकर आपलं शतक ठरवून घ्यायचं आहे कृपया.
वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट. तर मंडळी आज टोटल अठरा टीम आलेल्या, अठराचे नऊ सामने झाले आणि त्यांच्यामध्ये पण चिठ्ठ्या उडवण्याचा आज कार्यक्रम झाला दोन तीन वेळेला, कारण एक्स्ट्रा टीम आलेली त्याच्यामुळे चिठ्ठ्या उडवण्याचा कार्यक्रम आज झाला. त्याच्यामध्ये दोन टीमला आम्ही बाय दिली, दोन वेळा चिठ्ठ्या उडवल्या, त्याच्यामध्ये दोन टीमला आम्ही बाय दिली. दोन टीमला जरा त्यांच्या चेहऱ्यावर बा चिठ्ठीमध्ये नाव आल्यावर खूप खुश होते. एक गौरी इलेवन आणि एक कडवईची, अशा टीमला आम्ही बाय दिले, तर ते लोक खूप खुश होते. हे बघा आणि सगळे सामने आज झालेत, उद्या सेमीफायनलचे सामने खेळवायचे आहेत. हे बघा आणि सगळे आता क्रेझी बॉयचे हे सगळे टीम हे बघा सगळे कामं करतायत, मैदान झाडतायत सगळेजण. हे बघा मैदान झाडून आपल्याला ते मैदान शेणाने सारवायचं आहे. हे बघा सगळेजण काम करतायत, पाणी मारतात आता. आणि इकडे बघा त्या मंडपच्या इकडे सगळेजण आता तिकडे सगळी आवराआवर करतायत, खुर्च्या जमा करणं किंवा बाकीचे इतर काम आहेत ते करतायत. आणि हे बघा श्रम वगैरे घेऊन जात आहेत, सगळेजण काम करतात. आता तिकडे सारवायचं आहे, तर कशा पद्धतीने आम्ही मुलं ते सारवण करणार आहे ते पण आज आपण बघणार आहे, ते सुद्धा दाखवणार आहे. तर चला थोड्या टायमात दाखवतो तिथं कशी मुलं मुलं कशी कामं करतात.
सारवण्याचं काम कसं करतात ते बघतो, बघूया आपण. घरात नाही एवढी कामं करत, पण मैदानावर क्रिकेट म्हटलं की ते लोक सगळी कामं करणार मुलं. बघायचे तुम्हाला आता दाखवतो मी सारवायचं कसं काम केलं जातं. तर चला, हे बघा आता मैदानावर पाणी मारण्याचं काम चालू आहे आणि हे बघा झाडू मारण्याचं काम करत आहे. हे बघा झाडू मारून साफ करतायत मैदान मस्तपैकी. इकडे सगळा धुरला साठलेला ते आता साफ करतायत. झाडू कोण मारतोय बघा, आम्ही आम्ही झाडू मारतोय आणि हा बबल्या बबल्या उर्फ शुभम. हे बघा झालं. आणि आज कोण सारवणार आहे? आज मैदान कोण सारवणार आहे? हा बहुतेक आज विनोदची पाळी आहे. विनोद मैदान सारवून आपण दाखवणार आहे कसं सारवतात मैदान. गावी आम्ही मैदान कसं सारवतो ते बघणार आहे आपण आज. हे बघा एकदा पाणी बिणी मारतायत, सगळं काम चालू आहे. चला बघूया आता थोड्या टायमात आम्ही ते शेण वगैरे एका बादलीत पाणी घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करून त्याचा शेणकोला बनवणार आहे आणि नंतर आम्ही त्या शेणाने हे मैदान सारवणार आहे. तर चला बघूया. हे शेण या बादलीमध्ये मिक्स करून, पाण्यामध्ये मिक्स करून आज शेणकोला बनवणार आहे. आणि शेणकोला हे बनवण्याचं काम आज कोण करतोय बघा, दिन्याची पाली आज. कारण हे बघा तोंड दाखवत नाही, लाजतोय तो. हे शेण आहे, हे बघा शेण मिक्स, हा तोंड दाखवत नाही. हा बघा, ए पाणी द्या त्याला.
ए ए ऐकाय, सातवी पर्यंतची पोरं आहेत ती सगळी जाऊ देत घरात.
खूप जुना, खूप खूप जुन्या पद्धतीनं करतोय ना.
हे बघा शेणकोला कसा बनवतोय बघा. आणि पाणी देतोय विघ्न्या, पाणी देतोय. हा बघा विघ्न्या पाणी देतोय आणि दिन्या शेणकोला बनवतोय. हा बघा त्याला काजा पण मदत करतोय. आज आपल्याला काजा कसं मैदान सारवतात झाडूने ते दाखवणार आहे. आम्ही इकडं झाडूने मैदान कसं सारवतो त्या काजा मला वाटतं कधी घरात काम नसेल केलं सारवायचं, पण तो आज आपल्याला दाखवणार आहे कसं सारवतात मैदान झाडूने. हा बघा, चला थोड्या टायमात बघूया.
ए
हे बघा हे आमचं मैदान आहे. हे बघा, हा बघा काजा बघा नाचतोय, फुल मजा करतात पोरं सगळे. हे बघा संध्याकाळचं मैदान बघा, दिवसा कसं असतं आणि संध्याकाळी बघा एकदम थंडी पडायला लागले आणि फुल एन्जॉय करतात पोरं इकडे. चला आता आपण कसं मैदान सारवतात ते बघूया. हे बघा हे शेण पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा शेणकोला बनवतात आणि इकडे आता हे मैदान आम्ही सारवणार आहे.
हा बघा, हा तांबे मैदान सारवायची आज ह्याची पाळी होती. हे बघा तांबे सारवतोय मैदान. बघा गावाला बघा, तांबे घरी पण कामं करतोस काय? तांबे घरी सारवतोस तू? हा तांबे घरी सारवतोय, मग त्याच्यामुळे त्याला प्रॅक्टिस आहे. बघा पोरं घरी नाही कामं करणार, पण इथे क्रिकेट म्हटलं की जी कामं येत नाही ती पण करतात. बघा कशी, बघा कसं सारवतोय बघ. झाडू आहे. ए तांबे झाडू दाखव, तांबे आपली झाडू दाखव. ही बघा, ही हे बघा झाडू आहे, हिराची झाडू आहे. आणि त्या हिराच्या झाडूने आता हे मैदान असं सारवलं जातं. हे बघा क्लिअर काही दिसत नाहीये, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होतोय. आणि हे बघा सरबत बनवतोय. बघा सरबत फ्लेवर कोणता आहे? शेणाचा फ्लेवर आहे.
वेले ना वेले ना.
हे बघा, हे बघा, हे बघा सगळेजण कामं करतायत. तर मंडळी खूप काळोख झालाय आणि हे बघा इकडे सगळी कामं चालू आहेत. काळोख असल्यामुळे सर्व काही दिसत नाहीये. हे बघा हे पोरं सगळी मुलं एकदम मन लावून कामं करतात. तर बघा, तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.